नमस्कार. आज आपण एका जुन्या पण खूप रंजक गोष्टीत खोलवर जाणार आहोत.
हो, ही गोष्ट आहे एका राजाची, त्याच्या एका लाडक्या हत्तीची आणि एका वैद्याची.
गोष्टीत राजा आहे, त्याचा प्रिय हत्ती आहे रघुपती आणि मग येतात वैद्यबुवा.
अगदी. तर राजाकडे तसे 10 हत्ती होते, पण हा रघुपती खास. शिकारीमध्ये वगैरे त्याने राजाचा जीव वाचवलेला अनेकदा.
म्हणजे जीव की प्राण होता राजाचा.
हो ना, आणि राजा त्याच्यावर खर्चही तसाच करायचा. अगदी पाण्यासारखा पैसा म्हणू शकतो आपण.
पण मग काय होतं की या रघुपतीच्या एका डोळ्याला काहीतरी होतं, काहीतरी विचित्र आजार होतो.
बरोबर. आणि इथूनच गोष्ट जरा वेगळं वळण घेते.
तर चला बघूया काय घडतं पुढे ते. राजा काय करतो मग? साहजिक आहे, लगेच वैद्याला बोलावला असणार.
हो, राजा खूप काळजीत पडतो आणि तात्काळ राजवैद्याला बोलावतो. वैद्य येतात, तपासणी करतात.
काय दिसतं त्यांना तपासणीत?
वैद्य सांगतात की हा साधा आजार नाहीये, गंभीर नेत्ररोग आहे.
गंभीर म्हणजे?
म्हणजे ते स्पष्ट सांगतात की जर ताबडतोब उपचार केले नाहीत तर रघुपतीचा तो डोळा कायमचा जाईल, निकामी होईल.
अरे बापरे, राजा तर प्रचंड घाबरला असेल हे ऐकून.
खूपच. तो वैद्याला म्हणतो, काहीही करा, वाटेल ते करा, पण माझ्या रघुपतीचा डोळा वाचवा.
आणि मग वैद्य उपचार सुरू करतात. पण हा पहिला उपचार फार सोपा नसतो, नाही का?
अजिबात नाही. वैद्य स्वतःच्या बागेतल्या वनस्पती वापरून एक औषध तयार करतात. खूप गुणकारी, पण तितकंच तीव्र, दाहक.
अच्छा.
आणि ते औषध जेव्हा रघुपतीच्या डोळ्यात टाकतात तेव्हा त्याला असह्य वेदना होतात, प्रचंड.
बापरे.
तो इतका तडफडतो, हंबरतो की त्याला चक्क दोरखंडाने बांधून ठेवावं लागतं.
बांधावं लागतं?
हो, पण तो इतका बेभान होतो वेदनेने की ते दोरखंड तोडून टाकतो आणि थेट वैद्याच्या मागे लागतो.
काय सांगताय?
वैद्याच्या मागे.
हो.
वैद्याला अक्षरशः जीव वाचवण्यासाठी एका घरात लपून बसावं लागतं.
अरे देवा, म्हणजे उपचार तर झाला, पण काय काय घडलं? पण महत्वाचं म्हणजे औषधाचा गुण आला का? डोळा वाचला का?
हो, आला. 2-3 दिवसात रघुपतीचा डोळा एकदम ठणठणीत होतो, पूर्ण बरा.
चला, म्हणजे राजा खुश झाला असेल.
खूप अत्यानंदी होऊन तो वैद्याला 100 सुवर्ण मुद्रा बक्षीस देतो. वाटतं की चला, इथे गोष्ट संपली, सगळं ठीक झालं.
पण गोष्ट इथे संपत नाही.
नाही. दुर्दैवाने काही काळानंतर रघुपतीच्या दुसऱ्या डोळ्याला पण तोच आजार होतो, अगदी तसाच.
काय? दुसऱ्या डोळ्याला पण? आता मात्र राजासमोर मोठा पेच उभा राहिला असेल.
बरोबर, कारण पहिल्या वेळेचा अनुभव त्याच्या डोळ्यासमोर होता. रघुपतीला झालेला तो त्रास, ती तडफड, पुन्हा ते सगळं सहन करायला लावणं जीवावर आला असेल राजाच्या.
अगदी. त्याला रघुपती बरा तर हवा असतो, पण त्या वेदनांमधून त्याला पुन्हा न्यायची हिंमत होत नाही. तो वैद्याला बोलावतो, आपली अडचण सांगतो.
मग वैद्य काय करतात? तेच औषध पुन्हा?
वैद्य पुन्हा तेच औषध तयार करतात, पण यावेळेस ते काहीतरी वेगळं करतात, एकदम अनपेक्षित.
काय करतात ते?
ते यावेळी थेट रघुपतीकडे जातात.
हत्तीकडे? त्याच्याशी बोलायला? हो, ते त्याच्या जवळ जातात, त्याला प्रेमानं कुरवाळतात आणि त्याच्याशी बोलू लागतात.
बोलू लागतात हत्तीशी.
हो, ते त्याला आठवण करून देतात की मागच्या वेळी कसं औषध लावलं होतं, त्रास झाला होता पण डोळा बरा झाला होता.
अच्छा, म्हणजे त्याला समजावतात की आताही थोडा त्रास होईल, पण ते गरजेचं आहे.
अगदी. त्याला सांगतात की शांत राहा, सहकार्य कर, डोळा बरा होण्यासाठी हे आवश्यक आहे.
आणि मग सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट घडते म्हणतात.
हो, वैद्य काय करतात, ते औषधाचं भांडं रघुपतीला देतात आणि त्याला स्वतःच्या सोंडेने ते औषध डोळ्यात टाकायला सांगतात.
काय? स्वतःच्या सोंडेने? हे खरंच अविश्वसनीय आहे.
आहेच, पण रघुपती ते करतो. तो शांतपणे सोंडेने ते भांडं उचलतो आणि स्वतःच्या आजारी डोळ्यात ते औषध टाकतो.
आणि वेदना?
वेदना तर होतातच, पण तो शांत उभा राहतो. कोणताही विरोध नाही, तडफड नाही, उपचार पूर्ण होऊ देतो.
केवळ उपचार करून घेतो इतकंच नाही, तर पुढे काय करतो?
उपचार झाल्यावर तो वैद्याकडे वळतो आणि आपली सोंड वर उचलून त्यांना नमस्कार करतो.
नमस्कार.
म्हणजे कृतज्ञता व्यक्त करतो.
इतकंच नाही, तो अजून एक गोष्ट करतो. राजाच्या गळ्यात एक खूप मौल्यवान कंठा असतो. तो आपल्या सोंडेने हळूच तो कंठा काढतो आणि वैद्याच्या गळ्यात घालतो.
स्वतःहून.
बक्षीस म्हणून.
हो, अर्थात नंतर राजा त्याला सांगतो, तेव्हा तो कंठा परत राजाला देतो आणि पुन्हा वैद्याच्या पाया पडतो.
हे सगळं बघून दरबारातले लोक काय म्हणाले असतील?
सगळेजण थक्क, अक्षरशः अवाक होतात सगळे. हत्तीची ही समज, हा संयम, ही कृतज्ञता पाहून लोक शाब्बास रघुपती शाब्बास असा जय जयकार करतात.
तर या कथेतून काय दिसतं आपल्याला? ही फक्त एका हुशार प्राण्याची गोष्ट नाहीये.
निश्चितच नाही. म्हणजे इथे केवळ बुद्धिमत्ता नाहीये, त्याहून खूप काही जास्त आहे.
काय जास्त आहे?
रघुपतीने काय दाखवलं? त्याने मागचा अनुभव लक्षात ठेवला, पहिला उपचार, त्याचा फायदा, मग भविष्यात काय चांगलं होणार आहे, म्हणजे डोळा बरा होणार आहे, त्यासाठी वर्तमानातल्या वेदना सहन करण्याची तयारी दाखवली.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे?
सगळ्यात महत्त्वाचं, ज्याने मदत केली त्या वैद्याबद्दल त्याने जाणीवपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली. नमस्कार करणं, कंठा देणं, पाया पडणं, हे सगळं.
खरंय. ही कथा ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की प्राण्यामध्ये ही जी समज दिसते, म्हणजे भूतकाळ आठवणं, भविष्याचा विचार करून त्रास सहन करणं, भावना व्यक्त करणं, कृतज्ञता दाखवणं, हे फक्त शिकवलेलं वर्तन असतं की त्यांच्यामध्ये खरोखरच आपल्यासारखी जाणीव, विचार करण्याची क्षमता असते?
हाच कळीचा मुद्दा आहे.
या प्राण्यांच्या भावना आणि विचारांच्या जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन ह्या कथेमुळे थोडा बदलू शकतो का? यावर नक्कीच विचार करायला हवा.